आजच्या काळात यूपीआयच्या माध्यमातून कोट्यवधी लोक डिजिटल पेमेंट करतात. लहान मोठ्या खरेदीसाठी गुगल पे, फोन पे, पेटीएम या ॲप्सचा वापर करून व्यवहार केले जातात. सध्या यूपीआय ट्रान्झॅक्शनसाठी कोणतेही चार्जेस घेतले जात नाही. पण येत्या काळात यूपीआय ट्रान्झॅक्शन महाग होण्याची शक्यता आहे. तसे संकेतही RBIने दिले आहेत. यूपीआय सेवा कायमस्वरूपी मोफत राहील असं मी कधीच म्हटलेलं नाही. सरकार सध्या सबसिडी देतंय, पण खर्चही आहेतच. कुणाला तरी त्याचे पैसे भरावे लागतात. खर्च सरकारने करू दे किंवा बँकांनी किंवा व्यापाऱ्यांनी. या यंत्रणेला शाश्वत बनवणे आवश्यक आहे. झिरो कॉस्ट मॉडेल दीर्घकाळ चालू शकत नाही, असं पतधोरण समितीच्या बैठकीनंतर माहिती देताना संजय मल्होत्रा म्हणाले. सध्या सरकारद्वारे दिल्या जाणाऱ्या सबसिडीमुळे बँकांवर कोणताही थेट भार नाहीये. मात्र जसजसे हे ट्रान्झॅक्शन व्यवहार वाढत आहेत तसतसा खर्चही वाढतोय, अशी चिंता जुलैमध्ये RBI governor यांनी व्यक्त केली होती. प्रायव्हेट सेक्टरमधील ICICI बँकेने यूपीआय ट्रान्झॅक्शन शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. RBIने संकेत दिले आहेत की यूपीआय ट्रान्झॅक्शन आता नेहमीच निःशुल्क राहणार नाही आणि खाजगी बँकांनीही प्रोसेसिंग फी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे येत्या काळात डिजिटल ट्रान्झॅक्शन शुल्काचा भार ग्राहकांच्या खिशावर पडू शकतो. मात्र UPI पेमेंटसाठी लागणारे शुल्क युजर्सकडून घेतले जावे असं मी कधीच म्हटलेलं नसल्याचं RBI governor Malhotra म्हणाले. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या ताज्या आकडेवारीनुसार जुलैमध्ये 19.47 अब्ज UPI व्यवहार झाले. या किमतीच्यानुसार विचार केला तर याचं मूल्य 25.8 लाख कोटी रुपये इतकं होतं. तर मे महिन्यात 25.14 लाख कोटींचे व्यवहार झाले होते. Saamana online, Mumbai.